डॉक्टर साहेब आले.
हा, नाही, खरंय खरंय.
लेव लेव लेव.
चला चला आता.
सर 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 एक मिनिट सर, अ, काय सांगणार आता तुमचं महाराष्ट्र दौरा चालू आहे, अ, विधानसभाची काय तयारी सध्याला सर?
महाविकास आघाडी म्हणून आता आमच्या लवकरच बैठका सुरू होतील आणि जागा वाटप आम्ही करू. महाविकास आघाडी म्हणून ही निवडणूक लढवू आणि विजयी होऊ, मुख्यमंत्री महाविकास आघाडीचा होऊ.
चालेल. अ, सर, आज अ, तुम्ही श- माननीय शरद पवार चंद्र साहेब यांच्या समोर जे अ, शेतकऱ्याचे प्रश्न मांडले आणि मराठा आरक्षणाचा पण मुद्दा मांडलेला आहे, अ, काय तुम्ही भूमिका मांडणार लोकसभेमध्ये या संदर्भामध्ये?
कसं आहे, आपल्या देशाचं नेतृत्व जेव्हा आपल्या स- संभाजीनगरला येतं त्यावेळेला निश्चितपणाने जालना असेल, संभाजीनगर असेल, इथले प्रश्न त्यांच्यासारख्या नेतृत्वाकडे मांडले पाहिजे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने दुधाचे दर असेल, कापसाचे दर असतील किंवा शेतकऱ्यांच्या पीक विम्याचा प्रश्न असेल, हे सरकार देशातल्या शेतीमालाचा भाव पडण्याच्या दृष्टीने, दुधाचे भाव पडण्याच्या दृष्टीने बाहेरून शेतीमाल आयात करतात, किंबहुना दुधाची पावडर आयात करतात. म्हणून पवार साहेबांनी त्याच्यात लीड घ्यायची गरज आहे. माझ्यासारख्या एकट्या खासदारांनी काही प्रयत्न करणं आणि महाराष्ट्राच्या सगळ्या खासदारांनी पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली या सरकारला भांडणं याचा एक इम्पॅक्ट येईल, म्हणून मी पवार साहेबाला त्या विषयाला बोललो. आणि निश्चितपणाने पवार जरांगे साहेबांनी जे या ठिकाणी मराठा आरक्षणाचा प्रश्न उपस्थित केलेला आहे, त्याच्या संदर्भातले गेल्या दहा महिन्यापासून आंदोलन केलं, त्या संदर्भातही पवार साहेबांची भूमिका याच्यापूर्वीसुद्धा मी त्यांच्याशी बोललो, तेव्हा त्यांनी वेळोवेळी सांगितलं की याच्यातून कुठल्या ना कुठल्या परिस्थितीत आपण सगळेजण एकत्र येऊन राज्य सरकारकडून, केंद्र सरकारकडून भांडून हा प्रश्न मार्गी लावूया, म्हणून सुद्धा हा विषय या ठिकाणी मांडला. धन्यवाद.
मराठा आरक्षणासंदर्भामध्ये तुम्ही लोकसभेमध्ये अ, प्रश्न मांडणार आ- होताय सर?
हो, शंभर टक्के मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न लोकसभेत मांडणार आहे.